रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस कर्जतमध्ये विविध समाजउपयोगी कार्यक्रमांनी साजरा. माधवीताई जोशी यांनी कर्जत रुग्णालयात फळे वाटप करून जपली सामाजिक बांधिलकी. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा 10 मे रोजीचा वाढदिवस स्वाभिमान दिवस म्हणून साजरा केला जातो. बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस कर्जतसह रायगड जिल्ह्यामध्ये विविध समाजउपयोगी कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीच्या मावळ मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार माधवीताई जोशी यांनी कर्जत रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करून सामाजिक बांधिलकी जपली. बाळासाहेब आंबेडकर यांनी नेहमीच राष्ट्रहित, देशहित जपण्याची भूमिका घेतली. वाढदिवसाच्या दिनी लोकोपयोगी, विधायक आणि समाजाभिमुख कार्यक्रम राबवून बाळासाहेबांना अभिप्रेत असलेला वाढदिवस साजरा करण्यात आला. आजच्या वाढदिवशी बाळासाहेबांना दीर्घायुष्य लाभावे तसेच रुग्णांच्या प्रकृतीत देखील सुधारणा व्हावी अशा शब्दात माधवीताई जोशी यांनी शुभेच्छा दिल्या. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अनेक वंचित घटकांना, बहुजन जाती, अलुतेदार बलुतेदार घटकांना निवडणूक लढवण्याची संधी बाळासाहेब आंबेडकर यांनी मिळवून दिली. सत्ताकारणापेक्षा देशाच्या लोकशाहीबद्दल या समाज घटकात विश्वास निर्माण करणारे बहुजन हृदय सम्राट श्रद्धेय ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस समाजाभिमुख उपक्रमांनी साजरा केला असल्याचे माधवीताई जोशी यांनी सांगितले. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
आज बाळासाहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण फळ वाटप केलं.
ताई, काय सांगाल? आज समाजोपयोगी उपक्रम आपण राबवलात, रुग्णांना फळं वाटप केलीत, काय आपली भावना आहे?
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज आनंद होतोय की उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पहिला जो बाळासाहेबांचा वाढदिवस आहे तो मला योग आला की माझ्याकडून कुठली तरी समाजसेवा व्हावी आणि कर्जतमध्ये आम्ही उपजिल्हा रुग्णालयामध्ये येऊन जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी फळं वाटप केलेलं आहे. बाळासाहेबांना एकच महत्त्वाचं वाटतं की आपल्यामुळे कोणाचा तरी फायदा व्हावा, आपल्याकडून कोणाला तरी ज्ञान किंवा आपल्याकडून कोणाचं तरी घर चालावं, अशा गोष्टी त्यांना खूप आवडतात. त्यांना त्यांचा वाढदिवस साजरा केलेला आवडत नाही आणि तेच आम्ही मनामध्ये ठेवून एक छोटासा उपक्रम आम्ही आत्ता साजरा केलेला आहे. आणि देवाच्या चरणी हीच प्रार्थना करतो की साहेबांना आमच्या उदंड आयुष्य लाभो, त्यांची प्रकृती एकदम ठणठणीत आणि एकदम व्यवस्थित राहावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता रुग्णालयात आलेलो होतो, त्यांच्यासाठी सुद्धा प्रार्थना करतो की त्यांची पण प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी आणि लवकरात लवकर ते घरी जावे. जय भीम, जय शिवराय.
जय शिवराय, जय संविधान. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा 10 मे रोजी स्वाभिमानी वाढदिवस म्हणून देशभरामध्ये साजरा होत असतो. त्याचप्रमाणे मावळ 33 लोकसभेचे अधिकृत उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांच्या माध्यमातून आज कर्जतच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जे रुग्ण आहेत त्यांच्या एक सामाजिक बांधिलकी म्हणून जपण्याचं काम आज ताईंच्या माध्यमातून एक आगळा वेगळा कार्यक्रम हा ताईंच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलेला होता. आणि इथं जे रुग्ण आहेत त्यांना एक भेट फळवाटप करून तो कार्यक्रम एक बाळासाहेबांना स्वाभिमान दिवस म्हणून कार्यक्रम आम्ही तो आज वाढदिवस बाळासाहेबांचा अशा पद्धतीने साजरा केलेला आहे. मी सर्वच माध्यमांना सांगू इच्छितो की बाळासाहेब कधीच गाजावाजा, डीजे बीजे हे कधीच त्यांना कधीच पसंत नाही आहे, शुभेच्छा वगैरे. त्यांचं माध्यमच असं आहे का लोकांची मदत झाली पाहिजे, म्हणजे कुठल्याही माध्यमातून हो, मग ती हॉस्पिटल असेल, तो गरजू असेल, तो बेरोजगार असेल, तोच एक ताईंनी पहिल्यापासून एक सामाजिक बांधिलकीचा वसा म्हणून तो जपलेला आहे. आणि तीच बांधिलकी जपण्याचं काम आज कर्जतच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये एक आम्हाला क्षण मिळाला मोरे साहेबांच्या माध्यमातून. साहेब, तुमचं देखील आम्ही अभिनंदन करतो की तुम्ही आम्हाला ही सुवर्ण संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि पुन्हा एकदा ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना स्वाभिमानी वाढदिवस म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून, ताईच्या माध्यमातून मंगलमय शुभेच्छा देतो. जय भीम.